शिर्डीत गणेशोत्सवात आदियोगी शिवप्रतिमेचा भव्य देखावा उभारण्यात आला असून गणेशभक्त आणि साईभक्तांसाठी तो खास आकर्षण ठरत आहे. ओम साईनगर मित्रमंडळातर्फे तब्बल 30 फूट उंच आणि 35 फूट रुंद अशी ही भव्य आदियोगी शिवप्रतिमा साकारण्यात आली आहे. गेल्या 15 वर्षांपासून मंडळ शिर्डीत विविध देखाव्यांनी गणेशोत्सव साजरा करत असून यंदा कोयंबटूर येथील ईशा योग केंद्रातील आदियोगी प्रतिमेवर आधारित हा देखावा साकारण्यात आला आहे. मंडळातील तरुणांनी मेहनतीने हा देखावा उभारला असून तो भक्तांसाठी आध्यात्मिक चिंतनाचे केंद्र ठरत आहे. सायंकाळची गणेशाची आरती शिर्डी शहराचे माजी उपनगराध्यक्ष मंगेश त्रिभुवन, जगन्नाथ गोंदकर आणि अशोक गोंदकर यांच्या वतीने करण्यात आली असून यावेळी मंडळाचे तरुण आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ओम साईनगर मंडळाने साकारलेल्या देखाव्याचे कौतुक करत मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
गणेश उत्सवाच्या या ओम साईनगर येथील ओम साईनगर गणेशोत्सव मंडळाचे सर्वेसर्वा आमचे मित्र सन्माननीय सुजितदादा गोंदकर यांनी आम्हाला या ठिकाणी आरतीसाठी बोलावलं. आम्ही सर्वजण त्यांचे आभारी आहोत. आणि देखाव्याबद्दल काल आदरणीय नामदार साहेबांनी जी स्तुती केली ती अतिशय योग्यच आहे. कारण जसं आता तुम्ही बघाल की जी मूर्ती आहे ती आदियोगींची आहे आणि त्याचा जो तिसरं नेत्र आहे तो तिथून सगळीकडे लक्ष राहतं. तसंच आपल्या सुजितदादाचं अख्ख्या गावावर लक्ष राहतं तिसऱ्या डोळ्यांनी, कोणत्या गल्लीत काय चाललंय आणि कोणत्या नगरात काय चाललंय हे फक्त आम्ही संघ जास्त असल्यामुळे आम्हाला कळले आतल्या गोष्टी. त्यांना ओळखायला फार उशीर लागतो लोकांना, पण ओळखल्यानंतर कळतं की ते जे गोष्टी करतात त्या चांगल्यासाठी करतात, गावाच्या हितासाठी, गावाच्या संरक्षणासाठी किंवा गावातील युवकांच्या भविष्यासाठी असतं. अशी कायम त्यांची धडपड असते. आम्ही सर्वांनी जवळून बघितलेलं आहे. आणि मग त्यासाठी कोणालाही अंगावर घ्यायचं असलं तरी तयारी असते. तर असं परंतु गणेशोत्सव मंडळ दरवर्षी तुमचा इथं मोठ्या प्रमाणात होतो आणि खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम आणि भंडाऱ्याचाही कार्यक्रम असतो. आम्ही अनेकदा या ठिकाणी आलो येतो आणि यावर्षी त्यांनी आम्हाला आरतीसाठी बोलावलं, त्यांचे आम्ही आभार मानतो मनापासून आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो की एवढा सुंदर उत्कृष्ट असा देखावा तुम्ही या ठिकाणी केलात. पुनश्च एकदा आपणा सर्वांना श्री गणेशोत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. ओम साईराम.
ओम साईनगर गणेशोत्सव मंडळ दरवर्षी गणेशोत्सवाचा हा सुंदर असा उपक्रम या मंडळातर्फे घेतला जातो आणि सुजित दादा या मंडळाचे सर्वे सर्व आहेत आणि त्यांचं सर्व हे गणेशोत्सव मंडळ दरवर्षी छान असे उपक्रम घेतात. सामाजिक, धार्मिक असे उपक्रम घेऊन नवरात्र उत्सव पण या ठिकाणी होत असतो, बरोबर.
मी आपण सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओम साई मित्रमंडळ, ओम साईनगर मित्रमंडळ गणेशोत्सव हा सुजितदादांनी आज यावेळेस भव्य अशी आदियोगींची मूर्ती उभी केली. खरंच हा देखावा पाहण्याजोगा आहे आणि मला तो लाभ मिळाला पाहण्याचा, तो दादाच्या माध्यमातून मिळाला. आणि या ओम साईनगर असेल, दत्तनगर असेल, या सर्व प्रभागात लोकांना मी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आम्हाला दादांच्या वतीनं आरतीचा मान मिळाला, हा बहुमान आम्ही समजतो आणि त्यांचे खूप खूप आभार मानतो. सर्वांना शुभेच्छा. ओम साईराम.
गेल्या अनेक वर्षापासून, 15-20 वर्षापासून शिर्डीमध्ये आमच्या ओम साईनगरमध्ये आम्ही गणपती उत्सव या ठिकाणी साजरा करत असतो. पण यावर्षी आम्ही सगळे युवकांनी या ठिकाणी ठरवलं की आज भारतामध्ये ज्या पद्धतीने हिंदू संघटना या ठिकाणी भगवमय आपल्याला भारत करायचा आहे, त्या उद्देशातून आम्ही या ठिकाणी आज ईशा फाउंडेशन कोइंबतूर याचा देखावा आदियोगीनाथ जो काही आदियोगी म्हणून जी काही मूर्ती आहे आम्ही त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे. आणि प्रथमच या वर्षी आमचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून हा देखावा या ठिकाणी उभारलेला आहे. आणि देखाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की ही जी काय आदियोगीची मूर्ती आहे, ही मूर्ती आपल्याला ह्या शिर्डीनगरमध्ये एक पावित्र्य देते आणि उत्तेजित करते आणि एक ऊर्जा या ठिकाणी आपल्याला युवकांनी आणि सर्व या ठिकाणी रहिवाशांना मिळणार आहे. आपण बघितलं का भारतामधून वेगवेगळे साई भक्त या ठिकाणी येत असतात. त्याच आज पहिला दिवस आहे तरी देखील जे दर्शनाला बाबांच्या दर्शनासाठी लोक येत होते, ज्यावेळेस त्यांना कळलं का अशी पण या ठिकाणी प्रकृती उभारलेली आहे, तर बरेचसे भक्त आणि गावातले स्थानिक लोक देखील ह्या मूर्ती दर्शनासाठी आणि देखावा बघण्यासाठी येत होते.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.